आहे सकाळी सात त्यांना सांगा.
मला मी पहिल्यांदा ह्या बूथवरती कृपासदन शाळेवरती मी पहिल्यांदा मतदान केलं. मला अतिशय आनंद वाटतो. मी पहिलं मत ह्या ठिकाणी केलेलं आहे. नक्कीच माझी जनता सुज्ञान आहे लातूर जिल्ह्यातली आणि पूर्ण जनता ह्या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन आज नरेंद्रभाई मोदी साहेबाचं कार्य बघून ह्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी, या देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी, ह्या देशाची जी डी पी वाढवण्यासाठी ह्या ज्या मोदी साहेबांनी या रस ज्या देशामध्ये रस्त्याचं जाळं ज्या पद्धतीने राखलेलं आहे, आज आपल्या देशात सीमा सुरक्षित आहे, देश हे विश्वगुरू होत आहे, म्हणून जनता पूर्ण सुज्ञान आहे. जनतेला आज पासष्ट वर्षामध्ये जे काँग्रेस करू शकलं नाही, या ठिकाणी दहा वर्षामध्ये काँग्रेसनं करून दाखवलेलं आहे. त्यामुळं देशाची जी कामाची जी स्पीड आहे मोदी साहेबांची, ह्या कामाची स्पीडकडं बघून सग सगळे लोक भाराव भर भारावून गेलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी देशाला खरं नेतृत्व कोणा कोण असायला पाहिजे तर आदरणीय मोदी साहेब असायला पाहिजे.
आता जर आपण बघितलं तर ह्या आठ दिवसामध्ये दिग्गज ले- जे नेते आहेत त्यांच्या सभा झाल्या, काँग्रेसकडनं पण झाल्या, तुमच्याकडनं पण झाल्या. लोकांचा प्रतिसाद तुमच्या पाठीमागे आहे का, कसं?
तुम्ही पाहिलं असेल, कालचं पेंडाल बघितलं असेल, पेंडाल तर भरून बाहेर फुटलंच, परंतु पन्नास टक्के पब्लिक बाहेर होती आणि लोक घरी बसून साडेचार पाच सहा लाख लोकांनी त्याचं भाषण ऐकलं काल, पण दिल्लीपर्यंत लोकांनी भाषण ऐकलं. तर आदरणीय मोदी साहेबाला चाहणारे लोक खूप वर्ग आहे या ठिकाणी आणि ते मोदी साहेबाकडे ची सभा तुम्ही पाहिली असेल, त्यामुळं लोकांना लोक सब लोग जानते हैं. और प्रियंका गांधी की सभा देख ली, कितने लोग थे वहाँ पे, दस बारह हज़ार भी नहीं थे. यहाँ पे तो एक लाख के ऊपर लोग थे यहाँ पे. हे मला असं सांगावं वाटतं की मोदी साहेबाचं क्रेज आणि मोदी साहेबाचं काम बघून फक्त मोदी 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 या ठिकाणी काम देशाला पुढे घेऊन जाऊ शकतात, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. सुज्ञान जनतेनं देशाच्या विकासासाठी, देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी, देशासाठी लोकांनी मतदान करावं या ठिकाणी, एवढीच मतदारांना विनंती करतो.